आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्र. विशेष प्रासंगिक. प्रादेशिक परिवहन विभागाच्या वतीनं रस्ते सुरक्षा सप्ताह सध्या पाळला जात आहे. या पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगरचे प्रादेशिक परिवहन अधिकारी विजय काठोळे यांची हर्षवर्धन दीक्षित यांनी घेतलेली मुलाखत आज विशेष प्रासंगिक या सदरात आपण ऐकणार आहोत.
श्रोतेहो नमस्कार. रस्ते सुरक्षा अभियान सध्या राबवलं जात आहे. या अनुषंगानं आज आपल्याशी चर्चा करण्यासाठी प्रादेशिक परिवहन अधिकारी विजय काठोळे आपल्या स्टुडिओत आलेत. काठोळे सर, आकाशवाणीच्या स्टुडिओत आपलं स्वागत.
धन्यवाद. नमस्कार.
सर, आता आपण याच्यापासून सुरुवात करूयात की आपलं जे प्रादेशिक परिवहन कार्यालय आहे तर त्याचा विस्तार साधारण कसा आहे?
प्रादेशिक परिवहन कार्यालय ह्याचा विस्तार मूळतः 3 जिल्ह्यांमध्ये आहे, जालना, बीड आणि छत्रपती संभाजीनगर जिल्हा. ह्यामध्ये आता नव्याने वैजापूर RTO कार्यालय सुरू झालेलं आहे. असे 4 ऑफिसेस आपल्या कार्यक्षेत्रात येतात.
अच्छा. आणि आता या चारही कार्यालयांच्या कार्यक्षेत्रामध्ये हे रस्ता सुरक्षा अभियान सुरू आहे, तर हे असं अभियान राबवण्यामागचा मुख्य उद्देश काय असेल?
हे जे रस्ता सुरक्षा अभियान आहे हे ह्या वर्षी 1 जानेवारी ते 31 जानेवारी ह्या काळात आहे. दरवर्षी हा शासनातर्फे उपक्रम केला जातो. ह्यातला मूळ उद्देश जो आहे तो अपघातासंबंधी जनतेमध्ये जनजागृती निर्माण करणे आणि त्या अनुषंगाने होणारे अपघात आणि त्यातील मृत्यू हे कमी करणे हे याचा उद्देश आहे.
तर हे आपण बघतोय की मला नाही वाटत असा एखादाही दिवस असेल की ज्या दिवशी रस्ता अपघात झालेला नाही. तर आपल्याकडे हे जे अपघाताचं कारण आहे तर त्याच्यामागे काय आपल्याला वाटतं की काय मुख्य कारण असतील रस्ता अपघातांची?
ह्यामध्ये पहिलं कारण म्हणजे वाहतूक नियमाचं उल्लंघन.
अच्छा.
हा थोडा जनरलाइज झाला, पण प्रत्येक अपघातामागे एका वाहतूक नियमाचं उल्लंघन हे जरूर असतंच.
अच्छा.
पण तरीही ह्यातले जे काही उल्लंघन आहेत त्यातला ॲक्सिडेंट होताना ओव्हर स्पीडिंग म्हणजे अतिवेग हा एक मूलभूत घटक अपघातांमागे आहे.
ओके.
त्याशिवाय मद्यप्राशन करून वाहन चालवणे, मोबाईलवर बोलणे हे इतर कारणंही आहेत.
ओके. याच्याबद्दल आपण रस्त्यावरती अनेक ठिकाणी साईनबोर्ड लावलेले असतात, पण त्याची वाहन चालकांमध्ये जनजागृती व्हावी किंवा त्यांना त्याबाबत माहिती मिळावी यासाठी या रस्ते सुरक्षा अभियानामध्ये काय केलं जातं?
रस्ते सुरक्षा अभियानामध्ये शाळा तसेच महाविद्यालय ह्यांच्यामध्ये याचे जागृतीचे कार्यक्रम घेताना ह्या ज्या चिन्ह आहेत, ह्याचे जे काही प्रकार आहेत त्याच्याविषयीसुद्धा जनजागृती केली जाते. शाळांमध्ये ह्याचे चिन्हांचे जे पोस्टर्स आहेत ते लावले जातात, विद्यार्थ्यांना त्याच्याबद्दल अवेअरनेस केलं जाते. ह्याच्यात जे हेल्मेट आणि सीट बेल्ट ह्यांचा वापर करून अपघातातले जे मृत्यू आहे किंवा त्यातल्या ज्या इजा आहेत त्या कमी व्हाव्यात ह्याच्याबद्दलसुद्धा जनजागृती केली जाते.
तर हेल्मेट आणि सीट बेल्टबद्दल तुम्ही सांगितलं, तर त्याच्या वापराने कसे कमी होतं, म्हणजे अपघाताची तीव्रता कशी कमी होते?
ह्यासाठी मला एक उदाहरण द्यायला आवडेल. एक मागच्या वर्षी महाराष्ट्रामध्ये रस्ते अपघातात मृत्यूंची संख्या एकूण साधारण 15,000 ही होती.
अच्छा.
त्यापैकी टू व्हीलरच्या अपघातातली मृत्यूसंख्या ही 8,800 म्हणजे साधारण 60% ही मृत्यूसंख्या टू व्हीलरची होती.
हं, हं.
साधारणपणे टू व्हीलरच्या अपघातामध्ये मृत्यू होतो म्हणजे त्याला हेड इंजुरी ही होते, तेव्हाच त्याचा मृत्यू होतो नॉर्मली.
बरोबर. हं.
तर 8,800 ह्या अपघातांमध्ये जर हेल्मेट वापरलं गेलं असतं तर कदाचित ह्यातला मोठा आकडा मृत्यूचा कमी होऊ शकला असता.
कमी होऊ शकला असता. आणि सीट बेल्टचा कसा संबंध आहे?
जसं टू व्हीलरसाठी हेल्मेट जरुरी आहे तसंच कारसाठी सीट बेल्ट जरुरी आहे, कारण की तो जो वेग आहे त्यातलं जे ब्रेकिंग असतं किंवा वेळेनुसार जे काही टर्निंग आहे तर त्यासाठी आपण सीटला बांधून राहणे आवश्यक आहे.
हं, हं.
जर तसं नसेल तर आपण समोरच्या काचेमधून उडून बाहेर पडून आपल्याला इजा होऊ शकते. आणि ह्याचं प्रोव्हिजनच मुळात सीटबेल्टचं ते तिथे सीटला तो जो वाहक आहे किंवा तो जाणारा पॅसेंजर आहे त्यासाठी बांधून ठेवण्यासाठी केलेली आहे.
हं, हं. ओके. आणि याच्याबद्दलही तुम्ही बोललात की अतिवेग आणि मद्यप्राशन करून वाहन चालवल्यामुळे अपघातांचं प्रमाण वाढत असतं, तर ते टाळावं यासाठी काय केलं जातं आपल्याकडून?
ह्याच्यामध्ये आता महाराष्ट्र शासनाने RTO डिपार्टमेंटला speed guns, interceptor vehicles plus त्यात स्पीड गन्स दिलेल्या आहेत. त्या वेगवेगळ्या महामार्गावर आपण लावून त्यात वेगाचं उल्लंघन करणाऱ्यांच्या केसेस ह्या फोटोने केल्या जातात. त्याला 2,000 रुपये असा दंड आहे आणि तो जितक्या वेळा त्या गनमध्ये त्याचं उल्लंघन दिसेल तितक्या वेळा त्याला तो दंड लागणार आहे.
अच्छा.
याशिवाय अल्कोहोलसाठी ब्रेथ ॲनालायझर हे एक इक्विपमेंट आहे जे शासनाकडून आमच्याकडून वापरलं जातं.
हं, हं, हं.
त्याच्यामुळे त्याच्या माध्यमातून चालकाची थाला थांबवून ती जी अल्कोहोलची टेस्ट आहे ती घेतली जाते आणि जर तो त्यात एक विशिष्ट काउंट आहे, आता माझ्याकडचे जे अवेलेबल ब्रेथ ॲनालायझर आहेत त्यातला 30चा काउंटचं उल्लंघन जर त्याचा असेल तर त्याला 10,000 रुपये दंड आणि त्याचं लायसन निलंबन ह्या अशा दुहेरी शिक्षा त्याला आहे.
अच्छा. हं, हं, हं. अच्छा.
आणि जो लायसन निलंबन आहे ह्याचा अभिलेख हा सॉफ्टवेअरमध्ये रेकॉर्डला राहतो. ही अशी ती शिक्षा आहे.
अच्छा. बरं. म्हणजे याच्यासोबतच ई चालान किंवा CCTVमधून आपण जी नियंत्रण केलं जातं वाहतुकीवरती किंवा बाकी इतर जे आपण अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरतोय, तर त्याचा या अपघातांना थांबवण्यामध्ये किंवा रोखण्यामध्ये कितपत प्रभाव पडतोय, काय वाटतं आपल्याला?
हो, ह्याच्यामध्ये एन्फोर्समेंट हा जो प्रकार आहे, जो मूळ कामाचा भाग आहे RTO डिपार्टमेंटचा. यासाठी पूर्वी मॅन्युअली जे चलान दिले जायचे त्याच्यामध्ये सुधारणा करून आता ई चलान मशीनद्वारे ते मेमो दिले जातात. त्याचा पूर्णपणे इलेक्ट्रॉनिक लॉग असं स्टेटला तो असतो. त्याच्यात दुसरा पार्ट म्हणजे कॅमेऱ्याने केसेस करणे, म्हणजे तुम्ही त्यात फक्त फोटो काढायचा असतो, तो सीटबेल्ट शिवाय आहे, तो विदाऊट हेल्मेट आहे किंवा तो रॉंग लेनमधून चालला किंवा तो ओव्हर स्पीड आहे, असे काही प्रकारच्या केसेसला त्या यंत्राच्या माध्यमातून त्याचे फोटो निघतात आणि त्याचं चलान डायरेक्टली अपलोड केलं जाते. ह्याच्यातच अजून एक पुढचा ॲडव्हान्स भाग म्हणजे आता डिपार्टमेंटद्वारे जिल्हा महामार्गांवर दर 20 किलोमीटरला ITMS प्रणाली, जी इंटिग्रेटेड ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टीम आहे, त्यामध्ये 24/7 असं ते चलानचं स्वरूप त्यात असणार आहे.
अच्छा.
तर हे कॅमेरे तिथे 24 तास असल्यामुळे ते 24 तास तिथे जे नियमांचं उल्लंघन होणार आहे त्याचे फोटो काढून त्याच्यावर ते केसेस करणार आहे.
अच्छा. मग आता हे तर झालं की आपण नियम कसे राबवले जातात, त्याची अंमलबजावणी कशी केली जाते याच्या संदर्भात. मग आता नागरिकांसाठी रस्त्यावरून चालताना, म्हणजे आता हे आपण वाहनधारकांबद्दल, दुचाकी आणि चारचाकीबद्दल आपण प्रामुख्याने बोललो, पादचारी आणि सायकलस्वार जे आहेत त्यांच्यासाठीचे काही नियम आहेत का रस्त्यावरून चालण्याचे?
हो, त्यांच्यासाठी पण नियम आहेत. पादचारी जे आहेत त्यांनी जिथे फुटपाथ नाही अशा रस्त्यांवर त्यांनी उजव्या बाजूने चालायचं आहे.
उजव्या बाजूने चालायचं.
हो, आपण जे जनरली आपल्याला माहिती आहे की वाहन चालवताना डाव्या बाजूने रस्त्याच्या चालायचं, मात्र हा नियम जिथे फुटपाथ आहे तिथे लागू आहे.
अच्छा.
ज्या ठिकाणी आता आपण सपोज जिल्हा टू जिल्हा जात आहे आणि तिथे फुटपाथ नाही अशा ठिकाणी मात्र त्याला पुढून येणारी गाडी दिसण्यासाठी त्यांनी उजव्या बाजूने चालायचं आहे. जेव्हा पादचाऱ्यांनी फुटपाथ नसेल त्या ठिकाणी उजव्या बाजूने चालणे हा नियम आहे, तो त्यांनी पाळला तर त्याला पुढून येणारी गाडी दिसेल आणि जे अदरवाईज वाहनाचे जे पादचाऱ्यांचे अपघात होतात ते टळू शकतील.
ही खूप फार महत्त्वाची माहिती आहे की जिथे फुटपाथ आहे तिथे डाव्या बाजूने चालायचं आहे आणि जिथे फुटपाथ नाही तिथे उजव्या बाजूने चालायचं आहे.
येस, उजवा हा एक बऱ्याच लोकांना माहिती नसल्या कारण डाव्या बाजूचा आपल्यावर इतका भडीमार झालेला असतो की तोच नियम आपल्या डोक्यात असतो.
अगदीच. हो हो हो.
पण पादचाऱ्यांसाठी हा विशेष नियम आहे, जिथे फुटपाथ नाही तिथे उजव्या बाजूने चाला.
बरोबर.
याचा वापर विशेषतः जे वारकरी संप्रदाय आपल्याकडे ज्या दिंडी निघतात त्यांना आपण याचं अवेअरनेस करतो आणि ते लोक तुम्ही बघितलं असेल रस्त्यावर की ते उजव्या बाजूने चालतात.
उजव्या बाजूने चालतात.
ह्यासोबतच जे सायकल स्वारांचा आपण उल्लेख केला त्यांच्यासाठी अशी सूचना देता येईल की ते जे टी शर्ट्स वापरतात त्यांचे जे रंग आहेत ते त्यांनी दुसऱ्या वाहनांना इतर चालकांना दिसतील अशा स्वरूपाचे ते रंग त्यांनी सायकलवर वापरावेत.
अच्छा.
याशिवाय त्यांचे जे सायकल आहे त्याच्यावर आता वेगवेगळ्या प्रकारचे रिफ्लेक्टरचे प्रकार आलेले आहेत, त्याचाही वापर त्यांनी करावा, जेणेकरून रस्त्यावर त्यांचं प्रेझेन्स हे बाकी चालकांकडून नोट केला जाईल आणि त्यांचे अपघात टळतील.
अजून एक महत्त्वाचं असं मला वाटतं की आपण रस्त्यावरून चालताना बऱ्याचदा रस्त्यांवरती वेगवेगळ्या प्रकारचे पांढरे पट्टे आखलेले दिसतात, उभे असतात, आडवे असतात. त्याच्याबद्दल पण वाहनधारकांना किंवा पादचाऱ्यांना फारशी माहिती नसते, झेब्रा क्रॉसिंग वगळता बाकी इतर पट्ट्यांबद्दल. तर त्याच्याबद्दल काय माहिती सांगाल?
ह्या ज्या रस्त्यावरच्या रेषा आहेत त्याच्यामध्ये दोन मुख्य प्रकार आहेत. एक तुटक पांढरी रेषा असते, ती एका अर्थाने डिवायडरचं काम करते, मात्र जिथे गरज असेल तिथे त्याला आपण ओलांडू शकतो गरजेच्या ठिकाणी, अदरवाईज त्याच्या आतमध्ये चालणं अपेक्षित आहे.
अच्छा.
मात्र जिथे जी अखंड पांढरी रेषा आहे तिथे आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये ती ओलांडू नये असं अपेक्षित आहे.
अच्छा, म्हणजे हे एकाच बाजूनी जी वाहनं चालत आहेत, समजा आपण डाव्याकडून वाहन चालवतोय डाव्या बाजूकडून, तरीसुद्धा आपल्याला या रेषेचा हा नियम पाळणं गरजेचं आहे.
हो, बिलकुल.
मग ओव्हरटेक करताना हाच नियम मोडला जातो का बरेचदा?
ओव्हरटेक करताना 2-3 नियमांचं उल्लंघन होतं. ह्या ज्या लाईन्स जिथे आहेत तिथे विशिष्ट भौगोलिक परिस्थिती असते म्हणूनच ह्या तिथे रेषा मांडलेल्या असतात.
अच्छा,
तर डेफिनेटली ह्याचं उल्लंघन केलं तर तिथे अपघात होतात.
मग काय काळजी घ्यावी ओव्हरटेक करताना?
ओव्हरटेक करताना एकतर मूळतः तो रस्ता पूर्णपणे आपल्याला दृश्य स्वरूपात पुढे जे अंतर आहे ते 100-500 मीटर आपल्याला क्लिअर दिसलं पाहिजे. त्यामध्ये कुठलंही पुढे वाहन नाही याची आपण खातरजमा केली पाहिजे. आणि जे पुढे आपल्यासमोर वाहन चालत आहे त्याच्यापेक्षा थोडा वेग वाढवून आणि तिथे दुसरं तुमच्या दोघांशिवाय इतर वाहन नाही हे बघूनच ओव्हरटेक केलं पाहिजे.
इंडिकेटर्स कसे दिले जातात वाहनाचे? म्हणजे ओव्हरटेकिंगच्या वेळेस पण काही आपण बघतो की हायवेवरून चालताना ट्रक किंवा बाकी इतर ज्या गाड्या असतात ते एकमेकांना इंडिकेटर्स देऊन मग गाडी पुढे पास करतात, तर तो कसा असतो प्रकार?
साधारणपणे इंडिकेटर्स वापर हा डावीकडे किंवा उजवीकडे जाणे ह्यासाठी असतो. प्रत्यक्षात रस्त्यावर ते लाईट देण्याचे प्रकार म्हणजे एक प्रकारचं अलर्ट करण्याचा प्रकार आहे फक्त.
अच्छा.
प्रत्यक्षात ओव्हरटेक करताना जेव्हा आपण मागची गाडी जी ओव्हरटेक करणार आहे तर तो उजव्या बाजूला वळून पुढे जाणार असल्यामुळे त्यांनी मागच्यासाठी उजव्या साईडचं इंडिकेटर देणं अपेक्षित आहे.
अच्छा, बरीच आपल्याला नवीन माहिती तुमच्याकडून मिळालेली आहे आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्या श्रोत्यांनासुद्धा ही माहिती मिळेल आणि ते त्याचा योग्य वापर करतील अशी आपण अपेक्षा करूयात. तर आता तुम्हाला श्रोत्यांकडून किंवा वाहनधारकांकडून, पादचाऱ्यांकडून, सर्वसामान्यांकडून काय अपेक्षा आहेत रस्ता सुरक्षा अभियान यशस्वी करण्यामध्ये, त्यांनी कशी भूमिका पार पाडावी?
हो, ह्याच्यामध्ये लोकांचा सहभाग खूप आवश्यक आहे. ह्यावर्षी शासनाने 1 जानेवारी ते 31 जानेवारी हा अभियानाचा कालावधी ठेवलेला आहे. ह्या काळात नागरिकांनी आणि याच्याशिवायही नियमांचं काटेकोर पालन करावे. आपण स्वतः पालन करून इतर जे चालक रस्त्यावर आहेत त्यांना नियम पाळण्यासाठी प्रेरित करणं मला वाटतं ह्यात आवश्यक आहे. आपण नागरिकांनी जर हे केलं तर आपण ह्या शासनाच्या उपक्रमात सहभाग घेतला आणि आपण काहीतरी काम केलं असं त्याचा अर्थ होईल. त्यामुळे मी ह्या निमित्ताने चालकांना विशेषतः आवाहन करेल की वाहतूक नियमांचं पालन करून समाजात, आपल्या शहरामध्ये तुमचं बघून बाकी लोक ते नियमाचं पालन करण्याला प्रवृत्त होतील अशा अर्थाचं त्यांनी योगदान करावं.
आपण एक बघतो की जी काही नवीन माहिती असते, नवीन जे आव्हान असतं, अपील असतं, ते आपण विद्यार्थ्यांकडून जर केलं तर ते फार प्रामाणिकपणे घरच्यांना ते फॉलो करायला भाग पाडतात. तर तुम्ही विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थ्यांच्या माध्यमातून श्रोत्यांना काय सांगाल?
विद्यार्थ्यांना मी एकच सांगेल की आपला जीव हा अमूल्य आहे. आपला जीव हा वाचवण्याची जबाबदारी ती आईवडिलांसाठी, समाजासाठी, देशासाठी आपली आहे. बेफिकीरपणे वाहन चालवल्यामुळे आपला जीव धोक्यात येऊ शकतो. वाहतूक नियमांचं पालन न केल्यामुळे आपला जीव धोक्यात येऊ शकतो. ह्याची जाणीव ह्या अभियानाच्या निमित्ताने सर्वांनी विद्यार्थ्यांनी ठेवून रस्त्यावर वाहतूक केली तर जिल्ह्यातील जी आपली अपघात संख्या आहे ती कमी होईल. पर्यायाने त्यातले जे मृत्यू आहेत ते कमी होतील आणि ह्याद्वारे जे देशाचं मनुष्यबळाचं जे नुकसान होते ते आपण टाळू शकू.
धन्यवाद काठोळे सर. या रस्ता सुरक्षा अभियानाच्या निमित्ताने आपण आपल्या स्टुडिओत आलात आणि रस्ते आणि या सगळ्या नियमांची सविस्तर माहिती दिलीत, त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
धन्यवाद. Thank you. Jai Hind.
रस्ते सुरक्षा सप्ताहाच्या पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगरचे प्रादेशिक परिवहन अधिकारी विजय काठोळे यांची हर्षवर्धन दीक्षित यांनी घेतलेली मुलाखत विशेष प्रासंगिक या सदरात आत्ताच आपण ऐकलीत. सादर करते समरजित ठाकूर, निर्मिती सहाय्य सचिन आंबेकर. हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागाने सादर केला.